नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रशासनातर्फे समुद्रात काढण्यात आली मतदार जनजागृती रॅली. फिनोलेक्स कंपनी आणि मुकुल माधव फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात येणारे सामाजिक उपक्रम कौतुकास्पद, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांचं प्रतिपादन. आणि आंबेडकरी अनुयायांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करावं, कामगार नेते डॉक्टर संजय बापेरकर यांचं आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रशासनातर्फे राजापूर तालुक्यातील साखरी नाटे इथं समुद्रात बोट रॅली काढण्यात आली होती. यामध्ये मच्छीमार बोटींसह मोठ्या प्रमाणात मच्छीमारही सहभागी झाले होते.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सुमारे चौदा लाख एकावन्न हजार मतदार असून सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्यासाठी एकूण नऊ उमेदवार निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यामुळे या निवडणुकीत शहरी आणि ग्रामीण भागात जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग आणि त्यांची संपूर्ण टीम मनापासून प्रयत्न करत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी अनेक ठिकाणी होर्डिंग्ज, बॅनर लावून मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार केला आहे. शनिवारी राजापूर तालुक्यातील साखरी नाटे इथं समुद्रात मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली आणि त्यामध्ये मतदान करण्यासाठी उपस्थितांना शपथ देण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, प्रांत वैशाली माने, तहसीलदार शीतल जाधव यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, मच्छीमार, मतदार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती, शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता, कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
रत्नागिरी जिल्ह्याला मोठा समुद्र किनारा लाभला असल्यानं या ठिकाणी शेकडो मच्छीमारी बोटी मासेमारीचा व्यवसाय करतात. दोन हजार एकोणीस साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे म्हणून मिरकरवाडा बंदरात बोटींसह मोठी जनजागृती रॅली काढण्यात आली होती. परंतु यंदा मात्र मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी मनावर न घेतल्यानं किंवा जाणून बुजून जिल्हा प्रशासनाला सहकार्य न करता रॅली कशी निघणार नाही याची व्यवस्था केली होती अशी कुजबूज ऐकू येऊ लागली आहे. त्यावेळी अनेक ठिकाणी मतदान जनजागृतीसाठी बोटींची रॅली काढण्यात आली होती. परंतु यंदा मात्र मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांची मानसिकता नसल्यानं रत्नागिरीसारख्या मोठ्या मिरकरवाडा बंदरात बोट रॅली काढून मतदानसाठी जनजागृती करण्यात आलेली नाही, ही बाब खेदाची आहे. एकीकडे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग सात मे रोजी होणाऱ्या मतदानात जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून प्रयत्न करत आहेत, परंतु मत्स्य विभाग मात्र यामध्ये कुठेच मनापासून सहकार्य करत नसल्याचं दिसून आलेलं आहे आणि ही बाब जिल्हाधिकाऱ्यांच्याही लक्षात आलेली आहे असं समजतं. त्यामुळे रत्नागिरी विभागातील मत्स्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी नेमकं करतात तरी काय याची चौकशी चालली पाहिजे असं बोललं जात आहे. मत्स्य विभाग कशासाठी आहे याबाबतची चौकशी झाली पाहिजे. मच्छीमारांचा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात सहभाग असावा म्हणून रत्नागिरी येथील मत्स्य विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करायला हवे होते, परंतु दुर्दैवानं मात्र त्यांचे प्रमुख अधिकारी सतत रजेवर असतात आणि इतर कर्मचारी समुद्रात बोटी घेऊन फक्त फिरत असतात असं दिसून आलं आहे. फिनोलेक्स आणि मुकुल माधव फाउंडेशनमुळे क्षयरोग रुग्णांना औषधं उपलब्ध झाली असल्यानं त्यांचा सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांनी केलं आहे.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत आपल्या सर्व क्षयरुग्णांना फिनोलेक्स आणि मुकुल माधव फाउंडेशन कंपनीकडून आपल्याला औषधांचा पुरवठा त्यांनी केलेला आहे. इमर्जन्सीमध्ये ही सर्व औषधं जी आहेत ती आपल्या रुग्णांना मिळणार आहेत. त्यामुळं रुग्णांना जी त्यांची औषधं आहेत ती कंटिन्यू घेता येणार आहेत. आपल्याला निक्षय पोषण योजना असो किंवा औषध उपचार असो, टी बीच्या सर्व कार्यक्रमामध्ये आपल्याला फिनोलेक्स आणि मुकुल माधव फाउंडेशनचं नेहमीच सपोर्ट आपल्याला मिळालेला आहे आणि त्यांच्याकडून या कार्यक्रमामध्ये खूप खूप मोठं काम होत आहे आणि त्यामुळे सर्व रुग्णांना याचा नक्कीच फायदा होईल.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत फिनोलेक्स कंपनीनं अक्षय रुग्णांना औषधांचा पुरवठा केला. राज्यामध्ये क्षयरोगाच्या औषधांचा कमी पुरवठा होत असल्यानं क्षयरुग्णांना नियमित औषधोपचार मिळण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील फिनोलेक्स कंपनी आणि मुकुल माधव फाउंडेशन यांच्याकडून जिल्ह्यातील क्षयरोग रुग्णांना एक महिना पुरेल एवढा औषधसाठा पुरवण्यात आला आहे. त्याची सुरुवात रत्नागिरी इथं आरोग्य अधिकारी doctor Aniruddha Athale, Finolex technical director Somaiya Chakravarti, senior civil surgeon doctor Jagtap, general manager Sagar Chivate, वैद्यकीय अधिकारी अनुप करमरकर आदींच्या उपस्थितीत करण्यात आली. कंपनीनं आत्तापर्यंत अकराशे गरीब आणि गरजू क्षयरुग्णांना कोरडा पोषण आहार दिला आहे. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विटेकर, फिनोलेक्सचे technical director Somaiya Chakravarti, factory manager Sagar Chivate, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनुप करमरकर, जनसंपर्क अधिकारी अभिषेक साळवी आदी उपस्थित होते.
फिनोलेक्स और मुकुल माधव फाउंडेशन, हम लोग हर काम को समाज का कोई ना कोई किसी ना किसी सिस्टम के साथ लिंक करता है। तो इस बार आ, हमेशा हम लोग जो फूड पैकेट देता है निक्षय सोशल पोषण योजना में गवर्नमेंट का सपोर्ट के लिए, तो अभी मेडिसिन का ज़रूरत है, तो इसीलिए हम लोग आगे बढ़ गया। एंड हम लोग हमेशा ऐसा कोशिश करता हूँ और ऐसा मकसद रखता हूँ कि जो भी समाज में जो भी इनजस्टिस है या कोई कमी है उसको पूरा करने के लिए with Mukul Madhav Foundation and our managing trustee Ritu Chhabria madam का गाइडेंस।
आंबेडकरी अनुयायांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं असं आवाहन डॉक्टर संजय बापेरकर यांनी केलं आहे.
आम्ही मतदारसंघामध्ये जेव्हा जातो त्यावेळेला लोकांना अपील करतो की ही निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे.
भारताच्या इतिहासातली अत्यंत महत्त्वाची दोन हजार चोवीस ची निवडणूक असल्यामुळे आपण मतदान सुज्ञ आहात. आपल्याला भारताचं संविधान वाचवण्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करायचं आहे आणि भाजप आणि मोदी यांना दोन हजार चोवीस मध्ये पराभूत जर आपण केलं तरच आपण आपलं संविधान वाचवू शकू आणि भारताची जी लोकशाही आहे ती जिवंत राखली जाईल. कारण आपण पाहिलंय की E D, C B I, income tax यांचा धाक दाखवून अनेक नेत्यांना त्यांनी आपल्या पक्षात घेण्याचं काम केलं, जे पक्षात येणार नाही त्यांना तुरुंगात टाकण्याचं काम केलं आणि तुरुंगवाही नको म्हणूनच केवळ जे मंडळी भाजपा बरोबर गेलेले आहे यांचा डाव तुम्ही हा ओळखला पाहिजे. अशा प्रकारचं जेव्हा आम्ही मतदारांना सांगतो त्यावेळेला मतदारांना ते होतं, मतदारांना वाटतं की तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण भाजपाने लोकशाहीला धरून आजपर्यंत राजकारण केलेलं नाही, पक्ष फोडण्याचं काम केलं, आमदार खासदार विकत घेण्याचं काम केलं आणि संसदीय लोकशाही प्रणालीला घातक असं बीजेपीचं बीजेपीच्या नेत्यांचं हे वर्तन राहिलेलं आहे. त्याच्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये काही करून भाजपाला सत्तेपासून रोखायचं आहे हा मतदारांनी चंग बांधलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं भारतीय संविधान वाचवायचं असेल तर सर्व आंबेडकरी अनुयायांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं असं आवाहन कामगार नेते डॉक्टर संजय कांबळे बापेरकर यांनी रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केलं आहे.
हे बघा, संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिताना सांगितलं होतं की संविधान जरी किती चांगलं असेल तरी ते लागू करणारे लोक जर चांगले असतील तर त्या संविधानाला संविधानाला चांगलं म्हणता येईल. आज आपण पाहिलं असेल की संविधानाच्या माध्यमातून मतं घेऊन यांनी सरकार स्थापन केलं. मोदींनी संसदेमध्ये सुरुवातीला जाताना पायऱ्यावर डोकं ठेवलं आणि त्याच्यानंतर संविधानाच्या विरोधात यांनी काम केलं. कारण त्या सरकारी संस्था आहेत, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, सीबीआय असेल, यांनी सत्तेसाठी वापर केला. इव्हन निवडणूक आयुक्तांना सुद्धा यांनी आपलं हस्तक बनवलं आणि भाजपाच्या फेवरमध्ये काम करण्याचं काम केलं. आपण पाहिलं असेल की आमची शिवसेना जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली, बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्ष हा वाढवला, त्या शिवसेनेला चोरण्याचं काम, फोडण्याचं काम हे भाजपावाल्यांनी केलेलं आहे. देवेंद्रजी फडणवीस हे रात्रीचे बुरखा घालून, टोपी घालून हे एकनाथ शिंदे यांना भेटत होते. अमृता वहिनींनी स्वतः मीडिया समोर सांगितलं. अमृता वहिनींच्या भाषेत सांगायचं असेल तर हा देवेंद्र म्हणे रात्रीची टोपी घालून, गॉगल लावून हा कुठे जायचा मलाच कल्पना येत नव्हती. आणि ज्या वेळेला एकनाथ शिंदे म्हणाले की आम्ही रात्रीच्या बैठका घेत होतो, त्यावेळेला मला कळालं की हा त्याच कामासाठी जात होता. म्हणजे रात्रीच्या काळोखामध्ये कृष्णकृत्य करायची, पक्ष फोडायचे आणि जे मूळ पक्ष आहेत, जे मूळ नेते आहेत, माननीय उद्धवजी यांच्या पाठीत खंब खंजीर खंबीर खंजीर खुसा खुपसण्याचं या लोकांनी काम केलं आणि पक्ष फोडला. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष सुद्धा फोडण्याचं काम हे भाजपवाल्यांनी केलं आणि हे संविधानाची पायमल्लीच आहे. संविधानाप्रमाणे जर यांना सत्ता स्थापन करायची असेल तर त्यांनी काम केलं पाहिजे होतं, आपला अजेंडा राबवला पाहिजे होता. दुसऱ्यांचे पक्ष फोडण्याची आवश्यकता नव्हती, दुसऱ्यांचे पक्ष चोरण्याची आवश्यकता नव्हती, दुसऱ्यांचे निवडणूक चिन्ह चोरण्याची आवश्यकता नव्हती. तर अशा प्रकारे यांनी संविधानाचा गळा घोटण्याचं काम केलंय. म्हणूनच आम्हाला असं वाटतंय की जसं भाजपाचे नेते, भाजपाचे खासदार खुलेआम म्हणतायत की आम्ही संविधान बदलणार, याच्यासाठी आम्हाला चारशे पार आहे, चारशे पार आकडा हवाय, याचा अर्थ ते संविधान बदलू शकतात असा एक अंदाज आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही लोकांना सांगतोय की भाजपा सत्तेत आली तर संविधान बदलणार.
यावेळी उमेश कदम, अशोक जाधव, नरेश जाधव, संतोष जाधव, सचिन जाधव आदी उपस्थित होते. भाजपाला सत्तेपासून रोखलं तरच संविधान अबाधित राहील आणि त्यासाठीच खऱ्या अर्थानं भाजपाच्या विरोधात असणारे सर्व पक्ष आपापसातील मतभेद बाजूला सारून देशात इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीत सामील झाले आहेत. म्हणूनच सर्व आंबेडकरी अनुयायांनी संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून मतविभागणी टाळावी असं आवाहन डॉक्टर बापेरकर यांनी केलं आहे.
वंचितचे उमेदवार जे आहेत ते वंचितचे उमेदवार हे मतदारसंघात कुठेही दिसत नाहीत. त्यांनी निवडणुकीचा अर्ज भरलाय असं आमच्या ऐकिवात आहे, परंतु त्यांच्या काही प्रचार दौरे, प्रचार सभा ह्या काही जाणवत नाहीत. तर मला असं वाटतं की आंबेडकरी जो समाज आहे तो आंबेडकरी समाजाचा माननीय उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास आहे आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत विनायकजी राऊत यांनाच आंबेडकरी समाज मतदान करेल, वंचितकडे मतदार वळणार नाही. आणि आमचे जे विनायक राऊत साहेब आहेत ते अडीच ते तीन लाखाच्या फरकाने यावेळेला जिंकून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून रत्नागिरी जिल्हा प्रशासनातर्फे समुद्रात काढण्यात आली मतदार जनजागृती रॅली. फिनोलेक्स कंपनी आणि मुकुल माधव फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात येणारे सामाजिक उपक्रम कौतुकास्पद, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले यांचं प्रतिपादन. आणि आंबेडकरी अनुयायांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करावं, कामगार नेते डॉक्टर संजय बापेरकर यांचं आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.